नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळ्या गाववाल्यांनो, चाकारमान्यांनो, तर परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी आहे कुडाळात आणि पाऊस बघा जरा जरा सुरू झालेलो हा. आणि मी जरा अशी तयारी वगैरे करून, तयारी वगैरे तसं काय केलं नाही, प्रवास करायचा आहे आपल्याला मुंबईचा. जनशताब्दीने आपण जाणार आहोत मुंबईला. का जाणार आहोत तर बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सने एक सोलापूर दर्शन अशी एक ट्रिप ऑर्गनाईज केली, टूर ऑर्गनाईज केला सर्व क्रिएटरसाठी. तर तुमचे सगळ्यांचे आवडते एकदम भारी भारी क्रिएटर आपले येणार आहेत, तुम्हाला ह्या व्हिडिओजमध्ये सगळ्या दिसणार आहे. दोन दिवसाची ट्रिप आहे, तर मी व्लॉग करीत राहीन आणि तुम्ही बघत राहा. खूप सरप्राईजेस आणि खूप चांगला इंटरेस्टिंग व्लॉग्स होणार आहेत. तर आपण आता जनशताब्दीने जाणार आहोत मुंबईला आणि माझ्यासोबत आज पण एक क्रिएटर माझ्यासोबत येतोय. कोण तो तुम्हाला स्टेशनवर ट्रेनमध्ये तुम्हाला दाखवेनच मी. तर तयारी जास्त काय केली नाही. ही बघा एक बॅग आहे आमची, बॅगमध्ये आहे दोन तीन ड्रेस, डबा दिलाय बायकोने करून प्रेमाने सकाळी उठून, तर तो डबा आहे, जास्त काही नाही घेतलाय. तर आजचा हा प्रवास कसा होतोय बघूया, पण त्याच्या अगोदर जाऊया जनशताब्दीला. दीड वाजताची आहे जनशताब्दी. डायरेक्ट आता कुडाळ स्टेशनवर भेटू मित्रांनो, चला. तर मित्रांनो हा आपला इम्रान भाई मुद्दाम सोडायला आला, thank you भाई. <laughs> चलो. तर मित्रांनो कुडाळ रेल्वे स्टेशनवर आपण येऊन पोचलोय, बघताय तुम्ही. घरातून जरा लवकर निघालेलो कारण की गाडी माझ्याकडे नाही होती. एका मुलाकडे लिफ्ट मागितली, इम्रान नावाचा मुलगा होता, तर त्याने मला स्टँड सोडता सोडता इकडे तो सोडायला आला. आणि बघा एक पाऊण तास मी लवकर आलो, जनशताब्दी येणार आता. आणि त्यात आपला एक मित्र पण आहे, तर तो मित्र कोण आहे तो तुम्हाला दाखवतो. कोकणातले बहुतेक क्रिएटर जे आहेत ते मुंबईला आधीच गेले आहेत, तर त्यांना पण मी मुंबईत जाऊन दाखवेन. पण आजच्या व्हिडिओमध्ये जनशताब्दीचा मस्त प्रवास आणि मान्सून पाऊस पडतोय तर चांगला असा ग्रीनरी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ. चला ट्रेन आल्यावर आता भेटू. ह्योच तो माणूस, ह्योच तो माणूस तुमका सांगणार असतो तो.
आता माका समज ना बरा वाटला. आता बघ, ह्यो मित्र ह्यो वर्ग मित्र.
हो मित्र का तुझा? अच्छा अच्छा अच्छा. लेट झाली मरे, जवळपास एक तास लेट झाली, पण माणूस गावलेले आहात.
लेट, अरे काहीतरी लेट झाले माहिती आहे. मी म्हणा अग्न म्हणून सगळं सोडून दिलं. ट्रेनिंग लागा, अरे जोक सुद्धा ना इतकी घाय गडबड करून दिले माहिती आहे.
ह्योच सांगलेलो कोणतरी माणूस, कोणतरी माणूस येतो ना म्हणून सांगलेलो, ह्योच तो.
बाबा नुसतं भाण भाण भाणा होतो.
हे बघा मालवणी हिरो आपलो. चला आता बघूया, प्रवास करूया.
प्रवास एकदम दम.
मित्रांनो, रत्नागिरीला आपण पोचलोय. वाजलेत साडेपाच आणि जरा लेट आहे, एक दोन तास. हा यम्मी. कितक्या वर्षांनी इला?
खूप वर्षांनी, लहान असताना इल्ले आणि आज मी
हा, कसा वाटतं तुका मुंबईत येऊन?
बरा वाटता पण ते.
<laughs> अशा प्रकारे आपण ठाण्यात पोचलोय मित्रांनो, ठाण्यात. आणि ठाण्यावरतून आपण दादरला जाऊचा, दादरवरून बोरिवली. आणि पहिलेच वाजले बघा किती, अकरा. आमका बारा वाजले ना रे. टाइम खूप झालो मित्रांनो, साडे अकरा वाजले आणि आमका जाऊचा बोरिवली. अजून बारा वाजेपर्यंत पोहोचतो आहोत. तर चला पटापट ट्रेन धरूया लोकल.
येस.
नाही
बाळा
प्रकारे आहे आमची बिल्डिंग बोरिवली, दिदी वगैरे इकडे राहता. तर आजचो मुक्काम इकडे आणि उद्याची ट्रिप माहिती जा काय म्हणते गण्या. तर आजचो प्रवास जो हा तो अशा प्रकारे इकडे संपवूया व्लॉग. आणि उद्यानंतर खूप जण क्रिएटर इल्लेले आहात, ते तुमका डायरेक्ट उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेल.
आणि डायरेक्ट उद्या चालू करूया.
पण आता खूप दमलो आम्ही, आता मस्तपैकी जाऊन झोपतो आणि उद्या सकाळी परत व्लॉग चालू करूया. धन्यवाद बघितल्याबद्दल आणि पुढे पुढे इंटरेस्टिंग व्हिडिओ येत राहतले, तर ते पण बघत राहा. चला बाय.